हां, ओके, कंटिन्यू.
माझं नाव साक्षी ज्ञानेश्वर लागाने. मी 11वीत शिकत आहे मस्के कॉलेज येथे. मी Diploma Tally Prime करत आहे ईश्वरी कम्प्युटर येथे. मी आज लीडरशिप या विषयावर बोलणार आहे. लीडरशिप म्हणजे नेतृत्व. नेतृत्व हे प्रत्येकाला असतं. जसं की काही ग्रुपमध्ये कुणीतरी एक मोठं लीडरशिप म्हणून हे करत असतं, त्यालाही नेतृत्व म्हणतात. आपल्यात थोरा मोठ्या खूप उदाहरणं होऊन गेले, जसं की छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि यांच्याबद्दल जर का बोलायचं म्हणलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तर ते जसं की आत्ताच रोहित सर म्हणून गेले की ते शाळेबाहेर बसून शिकत होते. आणि त्याच्यातूनही आपल्याला एक उदाहरण भेटतं की ते शाळेबाहेर जरी बसत होते तरी त्यांच्याकडून असं एक उदाहरण मिळतं आपल्याला जर का काही करायचं असेल ना तर ते आपण मनापासून करत असो, किंवा सर काय म्हणतात की आपले कर्म चांगले असतील तर आपण ते नक्कीच करू शकतो. आपले कर्म, प्रयत्न आणि आपला विश्वास हा आपला कायम चांगला आणि 100% पॉझिटिव्ह असा पाहिजे, तर आपण काहीही करू शकतो. लिडरशिपमध्ये आपण काही ठिकाणी काय म्हणते सत्याची बाजूही मांडू शकतो, किंवा काही ठिकाणी कोणाच्या समस्या असतील, काही उदाहरणं असतील तेही आपण सॉल्व करू शकतो. लीडरशिपमध्ये प्रत्येक ठिकाणी लीडरशिप येते असं नाही, पण लीडरशिप हेही मेन आहे. आणि आजपर्यंत लीडरशिप हे सगळं माहिती होतं सर, पण ह्या क्लासमध्ये हे ईश्वरी कम्प्युटरमध्ये आल्यावर कळालं की लीडरशिप ही नुसती लीडरशिप म्हणून हे करायची नसती, तर त्यातून काहीतरी उद्देश घ्यायचा असतो. आणि मला तर आत्तापर्यंत खूप ठिकाणी मी भाषण केले शाळेतच, पण भाषण करायचं तो टॉपिक असतो, तर त्या टॉपिकवर बोलायचं, घरून फोनमधून बघून लिहायचं आणि तिथं जाऊन बोलायचं, एवढंच माहिती होतं. पण इथं आल्यावर माझा पहिला दिवस एवढा वाईट होता की मला म्हणजे काही प्रश्न असला तो विचारायचं म्हटलं ना तरी भीती वाटत होती. पण आत्तापर्यंत सर आणि मॅडम ह्या दोघांमुळे मी एवढी बोलू शकते हे आत्तापर्यंत हे माझे मलाच घडून येते आणि माझे घरचे देखील म्हणतायत. आणि म्हणून सर खरंच thank you तुम्हाला पण आणि मॅडमला पण खरंच thank you so much. मी आत्तापर्यंत इथपर्यंत आले म्हणल्यावर मला मग कळतंय की माझा मार्ग मला पुढं काय म्हणते सोपा नाही आहे, पण मग मी तो सोपा करून दाखवणार. बस, thank you sir.
Wow, excellent, nice.
हा मेसेज तुमच्या लाईफमध्ये खूप युनिक ठरू शकतो, कारण हा मेसेज त्यानंतर तुमच्यातलं कॉन्फिडन्स लेवल पाहिले, तुमच्यातलं टॅलेंट पाहिलं, पॅशन्स पाहिले, खूप युनिक आहेत. फक्त याला थांबू नका.
हो सर.
बरोबर. आणि कोणतीही सिच्युएशन असू द्या, ज्या सिच्युएशनमध्ये तुम्ही स्टार्ट करताना भगवंत तुमच्या बरोबर आहेत. फक्त लक्षात ठेवा, तुम्ही आत्ताच बोला ना, कर्म को शुद्ध करना है, यही हमारी नियति है और यही हमारा लक्ष्य है, बाकी सब मिलने वाला है.
हां.
ठीक आहे, खूप सुंदर, नाईस, एकदम बढिया.
Thank you sir.